नमस्कार मंडळी, Nilam's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. अनेक लोकांना दुधी भोपळा खायला आवडत नाही, पण आज आपण याच दुधी भोपळ्याची एक अशी रेसिपी पाहणार आहोत जी खाल्ल्यावर तुम्ही बोटं चाखत राहाल. आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याच्या कोफ्त्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक मोठ्या आकाराचा भोपळा घेतलेला आहे. त्याची साल सगळी काढून घेतल्यानंतर एका मोठ्या होलच्या चाळणीने असा किसून घेतले. भोपळा किसून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून सगळ्या भोपळ्याला मीठ लागेल या प्रकारे छान मिक्स करून घेतलेला आहे. हा भोपळा मिक्स केल्यानंतर त्याला 10 ते 15 मिनिटे झाकून साईडला ठेवून द्यायचा आहे. आता हे पहा, 15 मिनिटांनंतर या भोपळ्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आता दोन्ही हातांनी यातलं सगळं पाणी पिळून काढायचं आहे. जर हाताने पाणी पिळणं शक्य होत नसेल तर एका सुती कापडामध्ये हा सगळा भोपळ्याचा किस टाकून कापडाने पिळून घेतलं तरीही चालेल. पण लक्षात ठेवा, जितकं जास्त पाणी पिळून काढाल तेवढेच आपले कोफ्ते देखील छान होतील. आणि याच्यामध्ये जर जास्त पाणी ठेवलं तर याच्यामध्ये पीठ जास्त बसेल आणि आपले जे कोफ्ते आहेत ते कडक होतील. तर अशा प्रकारे मी आता सर्व पाणी पिळून घेणार आहे. हे पहा, या प्रकारे सगळं पाणी पिळून घेतलेलं आहे. हे जे पिळून निघालेलं पाणी आहे याचा वापर आपण पुढे ग्रेव्हीमध्ये करणार आहे. चला तर मग आता कोफ्ते बनवून घेऊया. या भोपळ्याच्या किसमध्ये मी एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही चिकन मसाला, मटन मसाला कुठलाही घेऊ शकता. 1 चमचा मीठ टाकलेला आहे. लक्षात ठेवा, मीठ हे प्रमाणात टाकायचं आहे, कारण आपण भोपळ्याचा किस केला तेव्हा देखील त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये 1 छोटा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे, पण बेसन पीठ एकदम न टाकता जसं त्या किसामध्ये बसेल तेवढंच टाकायचं आहे. हे पहा, थोडं थोडं मिक्स करून बघायचं आहे. त्याच्यामध्ये जर ओलसर वाटलं तर अजून थोडं बेसन पीठ तुम्ही घेऊ शकता. आता मला हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटते म्हणून मी अजून थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल तितकंच टाकायचं आहे. तर तयार आहे आता हे कोफ्त्याचं मिश्रण. इथे मी आधीच तेल गरम व्हायला ठेवलेलं होतं. आता मी याच्यामध्ये एक एक करून कोफ्ते सोडून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही हाताने याचा गोल गोळा तयार करून देखील तेलामध्ये तळू शकता, पण मी हे असंच टाकते. हे जे कोफ्ते आहेत ते छान सोनेरी रंग येईस्तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. एकदा तेल तापल्यानंतर सुरुवातीला गॅस बारीकच ठेवायचा आहे. कोफ्ते थोडेसे फ्राय झाल्याच्या नंतर तुम्ही गॅस मोठा करू शकता.
तर आपले कोफ्ते तळून तयार आहेत. किती छान कलर आला आहे तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे सगळे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले जे कोफ्ते आहेत ते बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. कोफ्त्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. कांदे आपल्याला बारीक चिरायचे आहेत आणि टोमॅटोची प्युरी करायची आहे. कोफ्ते ज्या तेलामध्ये तळले त्याच तेलामध्ये मी काही खडे मसाले टाकणार आहे. याच्यामध्ये तमालपत्र, जावित्री, 1 मोठी विलायची, 1 चक्रीफूल, 2 तुकडे दालचिनीचे, काळी मिरी आणि लवंग असे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. हे फक्त तेलामध्ये फ्राय करायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून तो एक 5 ते 10 मिनिटं परतून घ्यायचा आहे. चांगला सोनेरी रंग येईस्तोपर्यंत कांदा परतायचा आहे. कांदा परतत असताना त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, ती देखील परतून घ्यायची आहे. हे पहा, आता जे खडे मसाले आपण काढले होते तळून ते सगळे याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 मोठा चमचा बेसन पीठ टाकून त्याला 1 मिनिटभर परतून घेणार आहे. बेसन पीठ तेवढाच वेळ परतायचा आहे की फक्त याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आता याच्यामध्ये मी सुके मसाले टाकत आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. ही मिरची पावडर तिखट नसते, ही मी फक्त कलरसाठी टाकलेली आहे. 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. आता हे सुके मसाले तेलामध्ये करपू नये म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून याला मी आणखीन 1 मिनिटभर मोठ्या गॅसवरती परतून घेणार आहे. हे सगळे मसाले परतून झाले की याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती टाकणार आहे. आता या सगळ्या मिश्रणाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटे हे मिश्रण परतून घेतल्यानंतर याला असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी भोपळ्याचं जे पाणी काढलं होतं ते टाकलेलं आहे. ते देखील मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना ग्रेव्ही जी आहे ती आपल्या अंदाजाने थोडीशी पातळच ठेवायची आहे, कारण याच्यामध्ये कोफ्ते टाकल्यानंतर कोफ्ते जे आहेत ते ग्रेव्हीतलं पाणी शोषून घेतात आणि आपली ग्रेव्ही घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीला ग्रेव्ही ही थोडीशी पातळच ठेवायची आहे. आता या ग्रेव्हीला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता एका काट्या चमच्याच्या मदतीने आपण याच्यामध्ये जे खडे मसाले टाकले होते ते सगळे काढून घ्यायचे आहे, कारण ते खाताना दाताखाली येतात. खडे मसाले काढून झाले की आपण जे कोफ्ते तयार केले होते ते एक एक करून याच्यामध्ये सगळे सोडून घ्यायचे आहेत.
कोफ्ते टाकल्यानंतर याच्यामध्ये चवीपुरता गूळ टाकायचा आहे. आता हे कोफ्ते 9 ते 10 मिनिटे मंद आचेवर शिजवायचे आहेत, जेणेकरून कोफ्ते नरम होतील आणि मसाला आतपर्यंत जाईल. तर मंडळी, तयार आहे आपली अप्रतिम दुधी भोपळ्याच्या कोफ्त्याची भाजी. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.